नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा आता मी भाजत आहे मक्याचं कणीस. मधुमक्का आणली होती येतानाच, नव्वद रुपयाची तीन किलो आणली होती. तर आता मी हे असे शेगडीवरती भाजत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा मी येतानाच मधुमक्का आणली होती, तर मी आता ती मक्का भाजत आहे. आणि ती बघा आचल मसाला वाटत आहे पाट्यावरती आणि तिकडे माझी आई बसलेली आहे. शौर्य अभ्यास करतोय आणि कोमल भांडे घासतीये. तर बघा आता मी मक्का भाजते. तर चला या ब्लॉगला कंटिन्यू करूया. तर बघा आता हे शेगडीवरती अशा प्रकारे मधुमक्का भाजत आहे. खूप दिवसानंतर मला मधुमक्का दिसली, तरी समजा तीन ते चार महिन्यानंतर मधुमक्का दिसली. तर म्हटलं चला आता पहिली वेळेस खूप दिवसानंतर दिसली, तर म्हटलं चला आता मधुमक्का घेऊन जाऊ आणि सगळेजण खाऊ. जी आचल चौदा वर्षाची आहे, पण तिला मसाला वाटायचा, आम्ही पाट्यावरती मसाला वा कसा वाटायचा ते शिकवून दिलं. कसं आहे ना, मुलींना शाळेसोबत शिक्षणासोबत घरातलं काम पण शिकवायला पाहिजे आणि लहान मुलींना ते यायलाच पाहिजे. कसं आहे, ह्याच वयात शिकवायचं असतं. थोडंसं मोठं झालं का मग मुली ऐकत नाही, काम करत नाही. त्याच्यामुळे ह्याच वया ह्याच वयामध्ये वळण लावावं लागतं. तर ते अभ्यास पण करते आणि घरात घरामध्ये कामाला पण मदत करते. ही चुलीवरतीच भाजायची होती मला मक्का, पण म्हटलं जाऊ दे आता शेगडी चालू होती, म्हटलं कुठं अंधारामध्ये चूल पेट पेटवत बसावं, म्हणून मग शेगडीवरतीच भाजते. तर बघा ही आमची आचल मसाला वाटत आहे आणि ही मम्मी बसलेली आहे आणि ही कोंबडी भांडे घासते आणि हा तिचा बाप अन्य अभ्यास करतोय. मक्याचा हाल भैयाच्या नादामध्ये अर्धा मक्का जळाला. आता हे दोन दोनच भाजते, तीन टाकले तर उलटवायला मला थोडं हे होत होतं प्रॉब्लेम, जमतच नव्हतं. ओ मुलगी आठवी नववीला गेली की तिला घरातलं काम शिकवायला पाहिजे, कारण की कसं आहे घरातलं काम, घरामध्ये भरपूर कामं असतात आणि एका माणसाचं काम नसतं हे, दोन ते तीन जणांनी केलं ना मग पटपट आवरतं. आणि मुली जातीला घरातलं कामसुद्धा यायलाच पाहिजे. शिक्षणासोबत घरातलं काम पण खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आता हे मक्का ऑलमोस्ट भाजलेली आहे. एक माझ्या भावाला दिलं, एक आईला दिलं, एक भैयाला दिलं. आता हे आचल, कोमल, मी आम्ही तिघीजणी खाणार. बघा हा आचलनी पाट्यावरती मसाला वाटलेला आहे. तर बघा किती छान एकदम असा बारीक मसाला वाटलेला आहे.
बघा आता ही मधुमक्का भाजलेली आहे आणि आता ही मी आईला दिलेली आहे, माझ्या भावाला दिलेली आहे आणि ही बघा आचल पण खात आहे. तर आता ही मधुमक्का मी पण खाते, तर बघूया कशी झाली, म्हणजे कशी भाजल्या गेली आणि कशी लागते. हम्म मस्त. तर बघा आता भैयाचं दहावीच वर्ष आहे, त्याचा अभ्यास चालू आहे. तर त्याला बघू दहावीला किती टक्के पडतात. दहावीला बारावीला दहावी बारावीला जर का समजा चांगले टक्के पडले तर त्याला खूप चांगलं शिकू. आणि जर समजा त्याचं डोकं नाही चाललं, समजा अभ्यासामध्ये जर त्याला कमी मार्क पडले तर बघू त्याला पण म्हणजे कुठेतरी असं रिकामं न फिरता त्याला पण कुठेतरी कामाला लावून देऊ आम्ही. म्हणजे कसं आहे, म्हणजे असं मुलांसोबत राहून जास्त असं तुकार मुलांसोबत राहून असं त्याला सवय नाही लागली पाहिजे. त्याच्यासाठी कुठेतरी कामामध्ये गुंतून दिलं तर त्याला पण वळण चांगलंच लागेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.